नमस्कार, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे पचन न झाल्यावर शरीराची प्रतिक्रिया. आपण जे अन्न खातो ते फक्त पोट भरण्यासाठी नसतं, ते आपल्या प्रत्येक पेशीला ऊर्जा, पोषण आणि कार्यक्षमतेचं इंधन पुरवत असतं. पण जर हेच अन्न योग्यरित्या पचलं नाही तर शरीर त्यावर प्रतिक्रिया देतं. फंक्शनल मेडिसिनमध्ये ही अवस्था मालडायजेशन म्हणून ओळखली जाते आणि ती जवळपास सर्वच क्रोनिक म्हणजे दीर्घकाळ आजाराच्या मूळ ठरली जाते. पचन हे फक्त पोटापुरते मर्यादित नाही. अन्नाचे योग्य पचन हे मेंदू, पोट, यकृत, पित्ताशय, अग्नाशय म्हणजेच पँक्रियाज आणि आतडी यांच्या समन्वयाने होत असते. जेव्हा या साखळीत कोणत्याही ठिकाणी अडथळा निर्माण होतो तेव्हा अन्नाचं पूर्णपणे विघटन होत नाही आणि शरीरात अपशिष्ट म्हणजे वेस्ट प्रोडक्ट स्वरूपात राहून ते त्रास देऊ लागतात. अन्न न पचल्यास शरीराची प्रतिक्रिया: गॅस, पोट फुगणे आणि आम्लपित्त. अन्नाचे व्यवस्थित विघटन होत नसल्यामुळे त्याचे फर्मंटेशन म्हणजे ते सडायला चालू होते, आतड्यामध्ये सडणं चालू होते. यामुळे गॅस, पोट फुगणे, ॲसिडिटी, करपट ढेकरा येणे किंवा साध्या ढेकरा वारंवार येणे अशा तक्रारी वाढतात. पोषण घटकांचा अभाव. अन्न दिसायला भरपूर असलं तरी पचन न झाल्यास त्यातील विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स शरीरात शोषले जात नाहीत. परिणामी थकवा, केस गळणे, नखं तुटणे, त्वचा कोरडी पडणे अशी चिन्हे दिसतात. इम्युनो सिस्टीमवर परिणाम. अपूर्णपणे पचलेले प्रोटीनचे कण म्हणजे अनडायजेस्टेड फूड पार्टिकल्स आतड्याच्या भिंतीतून रक्तामध्ये जातात. या अवस्थेला लीकी गट म्हणतात. शरीर या परकीय कणावर प्रतिरक्षा प्रतिक्रिया म्हणजे इम्युनो रिस्पॉन्स देतं. परिणामी फूड सेन्सिटिव्हिटी, अलर्जी, सांधेदुखी, मेंदूतील धूसरपणा म्हणजे ब्रेन फॉग निर्माण होते. दाह म्हणजे इन्फ्लेमेशन वाढणे, सूज वाढणे. अन्न नीट न पचल्यामुळे आणि अपशिष्ट घटक म्हणजे वेस्ट प्रोडक्ट बाहेर न टाकल्यामुळे शरीरातील क्रोनिक इन्फ्लेमेशन सुरू होतं. हेच पुढे त्वचेचे विकार, hormonal imbalance, insulin resistant, irritable bowel syndrome म्हणजे IBS, म्हणजे खाल्ल्यानंतर लगेच संडासला जाणे, याला IBS असे म्हटले जाते. थायरॉइडच्या समस्या याचं मूळ ठरलं जातं.
मूड आणि झोप बिघडणं. पचन नीट न झाल्यास गट मायक्रोबियम म्हणजे आपल्या आतड्यामध्ये असलेले चांगले जंतू, त्याचे असंतुलन निर्माण होते. हा गट मेंदूसोबत संवाद साधत असतो. गट ब्रेन ॲक्सिस. जर हे पोटाचे आरोग्य बिघडले तर त्यामुळे चिडचिड निर्माण होते, अँक्झायटी, डिप्रेशन, झोप न लागणे, मानसिक चलबिचलता निर्माण होणे, मन स्थिर नसणे, एकाग्रता कमी होणे, विस्मरण होणे अशी मानसिक लक्षणे उद्भवतात. फंक्शनल मेडिसिनचे उपाय. फंक्शनल मेडिसिनने उपचारामध्ये पोटातील आम्ल म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड लेवल वाढवण्यावर भर दिला जातो, जेणेकरून अन्नपचन अगदी सहजरित्या होईल. पोटातील ॲसिड म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड जर कमी होण्याचं मुख्य कारण आणि त्याच्यावर उपाय काय आहेत ते बघू आपण. जास्त तणाव म्हणजे माइंडफुल इटिंग करणं, दीर्घ श्वासोच्छ्वास घेणे, कमी गॅस्ट्रिक ॲसिड, जेवताना पाणी कमी पिणे, जेवणाआधी ACV म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर घेणे, कमी डायजेस्टिव्ह एन्झाईम, अग्नाशय व लिव्हर सपोर्ट घेणे, खाण्याच्या चुकीच्या पद्धती, कोणत्याही स्क्रीनसमोर न राहता म्हणजे TV बघू नये किंवा मोबाईल बघू नये, हळूहळू शांत बसून एकाग्र चित्तानं आणि बारीक चावून एक घास एक कमीत कमी 20 वेळा तर चावला पाहिजे. अशा रीतीनं आपण अन्नग्रहण किंवा जेवण केले पाहिजे, ज्यामुळे ओव्हर इटिंग म्हणजे जास्त खाणे टाळले जाते. भराभरा खाण्यामुळे जास्त जेवण जाते आणि ते व्यवस्थित पचले जात नाही. गट असंतुलन म्हणजे आपल्या आतड्यातील जर बॅक्टेरिया संतुलित नसेल, गुड बॅक्टेरिया कमी आणि बॅड बॅक्टेरिया जर जास्त वाढला असेल तरी सुद्धा आपल्याला पचन व्यवस्थित होत नाही. त्यासाठी प्रोबायोटिक्स आपण आहारामध्ये घेणे गरजेचे आहे. त्यासाठी दुपारच्या जेवणामध्ये किंवा सकाळी चक्का, दही, ताक ह्या गोष्टी असणं गरजेचं आहे. आणि काही प्रमाणामध्ये फायबरयुक्त घटक म्हणजे जेवणापूर्वी सॅलड्स घेणं हे फार गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या गटचे हेल्थ व्यवस्थित आणि चांगली राहील. तर या सगळ्यातनं एकच निष्कर्ष आहे की अन्नाचं योग्य पचन हे आरोग्याचं मूळ आहे. अन्नाचं जर पूर्ण विघटन झालं नाही तर ते शरीरासाठी पोषक न राहता वेस्ट प्रोडक्ट ठरलं जातं. फंक्शनल मेडिसिनच्या दृष्टिकोनातून पचन सुधारणं म्हणजे फक्त पोटाचे नव्हे तर मेंदू, हार्मोन्स, इम्युन सिस्टीम आणि संपूर्ण शरीराचं संतुलन पुनर्स्थापित करणं हेच आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.